रामकृष्ण हरी. माझं वय जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या कानापर्यंत आवाज जात नाही, चष्मा लागला, केस पांढरे झाले, व्यवस्थित चालता येत नाही, त्यामुळे मोठ्यानं बोला. रामकृष्ण हरी. अकल्पायुष्य व्हावे तया कुडा माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी, कल्पनेची बाधा न हो कवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. नामा म्हणे तया असावे कल्याण, तया मुखी निदान पांडुरंग, कल्पनेची बाधा न हो कवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. या संत एकनाथ महाराजांच्या, संत नामदेव महाराजांच्या अभंगानुसार मी चिरंजीव कुशल किशोर चौधरी याला त्याच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर माणसानं जीवन असं जगावं की माणसाचा जन्माचा सोहळा साजरा झाला पाहिजे. हिंदू संस्कृतीनुसार, आपल्या हिंदू परंपरेनुसार श्री संत गजानन महाराजांचा आज प्रकट दिवस आणि काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या या मोठ्या पर्वकाळावर चिरंजीव कुशल किशोर चौधरी याचा जन्मदिवस आपण साजरी करतोय. खरं तर तो खूप भाग्यवान असेल गजानन महाराजांच्या प्रकट दिवसाच्या निमित्तानं आणि शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या निमित्तानं त्याचा जन्म झाला आणि त्या पर्वकाळावर आपण त्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. खरं तर मुलगा जन्माला यावा, पण तो कसा असावा? कुडी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. मायबापाला त्याचं नवल वाटावं यात नवल नाही, पण साधू संतांना, देवाला सुद्धा त्याचं नवल वाटावं, त्याचं कौतुक वाटावं असा मुलगा जन्माला यावा. जननी जने सुभक्त जने या दाता या शूर, नाही तो जननी वांजबली क्या खावे गाढव. असं म्हणतात शास्त्र असं सांगतं की आईनं तिघांना जन्म द्यावा. एकतर तो दाता असावा, एकतर तो शूर असावा, नाहीतर एक तो धर्माची सेवा करणारा, देशाची सेवा करणारा आणि देवाची सेवा करणारा असावा. खरं तर मुलगा असावा स्वामी विवेकानंदांसारखा. एक छोटासा प्रसंग सांगतो आणि तुमची रजा घेतो. ऐकताय ना? बोलू ना? बोलू नाही होते ना? नाही, आमचा स्वभाव आहे, आमच्या हातात माईक आला की आम्ही दोन तास बोलतो, पण मी लवकर आटोपणार आहे. मुलगा असावा स्वामी विवेकानंदांसारखा. काय स्वामी विवेकानंदांचं चारित्र्य, काय स्वामी विवेकानंदांचं कर्तृत्व, काय स्वामी विवेकानंदांचं जेव्हा चरित्र आपण बारकाईनं लक्षात घेतो तेव्हा आपल्याला कळतं. स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे, स्वामी विवेकानंद असं म्हणायचे की मी ज्या क्षेत्रात, ज्या प्रांतात पाऊल ठेवेल त्या क्षेत्रात आणि त्या प्रांतात सर्वोच्चतेचं शिखर गाठल्याशिवाय मी थांबणार नाही. ज्या माणसाकडे काहीच नव्हतं, सर्वसामान्य परिस्थितीतून स्वामी विवेकानंदांनी एवढी मजल मारली. ज्यावेळेस स्वामी विवेकानंद शिकागो धर्म परिषदेला गेले, स्वामी विवेकानंदांचं शिकागो धर्म परिषदेला भाषण झालं. स्वामी विवेकानंदांचं शिकागो धर्म परिषदेला भाषण झाल्यानंतर एका विदेशी स्त्रीनं स्वामी विवेकानंदांजवळ यावं, स्वामींना सांगावं की स्वामीजी, मी तुमचं भाषण ऐकलं, किशोर दादा मी तुमचं भाषण ऐकलं, मी तुमची विद्वत्ता ऐकली, तुमचं भाषण ऐकून मला असं वाटतं, तुमची विद्वत्ता ऐकून मला असं वाटतं मला तुमच्याशी लग्न करायचंय. कोण म्हणतंय?
परकांडानी बाई नाही, विदेशातली स्त्री सांगते स्वामींना की काय म्हणते, तुमची विद्वत्ता ऐकून, तुमचं भाषण ऐकून मला असं वाटतं मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी त्या स्त्रीला सांगितलं, अगं ताई, पहिला शब्द निघाला ताई, कुणाच्या मुखातून? स्वामी विवेकानंदांच्या मुखातून. अगं ताई, का लग्न करायचंय तुला माझ्याशी? त्यावेळेस त्या विदेशी स्त्रीनं स्वामींना दिलेलं उत्तर आहे, म्हणजे स्वामीजी मला तुमच्याशी लग्न याच्यासाठी करायचं आहे, मी तुमची विद्वत्ता ऐकली, जर मी तुमच्याशी लग्न केलं तर तुमच्यासारखा विद्वान पोरगा माझ्या पोटी जन्माला येईल. कोण म्हणतं?
विदेशी
विदेशातली स्त्री, परदेशातली महिला सांगते स्वामी विवेकानंदांना, मी जर तुमच्याशी लग्न केलं तर तुमच्यासारखा विद्वान पोरगा माझ्या पोटी जन्माला येईल, तुमच्यासारखा विद्वान पोरगा माझ्या पोटी जन्माला यावा याच्यासाठी मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा स्वामी विवेकानंदांनी त्या महिलेला दिलेलं उत्तर आहे, म्हणे बघ, चांगल्याच्या पोटी चांगले आले असते तर उग्रसेनाच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्म, जर चांगल्याच्या पोटी चांगले आले असते तर उग्रसेनाच्या पोटी कंस आला नसता, आणि वाईटाच्या पोटी वाईट आले असते तर हिरण्यकश्यपाच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आले असते. लक्षात घ्या, बाप राक्षस होता पण पोरगा भक्त जन्माला आला, आणि बाप भक्त होता पण पोरगा राक्षस जन्माला आला. कधी कधी असं होतं, चांगल्याच्या पोटी चांगल्याच जन्माला येत नाही, बाप माडकरी आणि पोरगा बाटल्या फोडणारा, बाप भजन्या आणि पोरगा अट्टल बेवड्या, असं कधी कधी होतं. स्वामींनी सांगितलं म्हणे असं शक्यच नाही, पोरगा होईलच याचा काय भरोसा, झालेला पोरगा वाढेलच याचा काय भरोसा, वाढलेला पोरगा जिवंत राहीलच याचा काय भरोसा, तो जिवंत राहिलेला पोरगा विद्वान राहीलच याचा काय भरोसा, तो विद्वान राहिलेला पोरगा पाहण्यासाठी तू किंवा मी जगून वाचू याचा काय भरोसा, तो पंचवीस वर्षाचा तरुणाबाण विद्वान पोरगा पाहण्यासाठी तू किंवा मी जगून वाचू याचा काय भरोसा, पंचवीस वर्षाचा तरुणाबाण युवक पाहण्यासाठी पंचवीस वर्ष वाट पाहण्यापेक्षा तुझ्या समोर जो स्वामी विवेकानंद उभा आहे ना, त्याला स्वतःचा पोटचा पोरगा मान, यात तुझं काय बिघडणार आहे? हे उत्तर देणारे स्वामी विवेकानंद, हे उत्तर देणारे स्वामी विवेकानंद. असा मुलगा जन्माला यावा. अजून एक छोटासा प्रसंग आहे विवेकानंदांच्या जीवनातला. ज्या वेळेस स्वामी विवेकानंद शिकागो धर्म परिषदेला जात आहेत, धर्माचं प्रतिनिधित्व करण्यासाठी हिंदुस्थानामधून कुठे जात आहेत? अमेरिकेला जात आहेत, शिकागो धर्म परिषदेला जात आहेत. शिकागो धर्म परिषदेला जात असताना स्वामी शारदामाई जवळ आले. शारदामाई म्हणजे रामकृष्ण परमहंसांच्या पत्नी. रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु, आणि आपल्या गुरुमातेचं दर्शन घेण्याकरता स्वामी विवेकानंद शारदामाई जवळ येतात. शारदामाईच्या पायावर डोकं ठेवतात आणि शारदामाईंना सांगतात, माई मला परदेशात जायचंय, माई मला परदेशात जायचंय, मला आशीर्वाद द्या, मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, मला आपल्या परदेशात धर्माचं प्रतिनिधित्व करायला जायचंय. त्यावेळेस स्वामी विवेकानंदांना शारदामाई सांगतात, बेटा तुला परदेशात जायचंय ना, नक्कीच जा, पण एक काम कर, तुला परदेशात जायचंय ना त्याआधी एक काम कर, किचनमध्ये जा, किचनमध्ये एक चाकू असेल, एक सुरी असेल, ती सुरी माझ्यासमोर घेऊन आण.
सुट्टी होती म्हणून
स्वामींना सुरी घेण्याकरता शारदामाईनी स्वयंपाकगृहामध्ये पाठवलं, किचनमध्ये पाठवलं. सुरीच्या दोन भूमिका असतात, एक धारदार पात्याचा भाग असतो आणि एक मुठीचा एक मुठीचा भाग असतो आणि एक धारदार पात्याचा भाग असतो. जर यदा कदाचित कुणी आपल्याला किचनमध्ये चाकू घेण्याकरता, सुरी घेण्याकरता पाठवलं तर कुठला भाग आता आपण हातात घेतो? मुठीचा की धारदार पात्याचा? मुठीचा. स्वामींनी तसं नाही केलं. स्वामींनी तो धारदार पात्याचा भाग स्वतःच्या हातामध्ये घेतला आणि मुठीचा भाग त्यांनी बाहेर शारदामाईंच्या हात समोर केला. ज्यावेळेस त्यांनी तो धारदार पात्याचा भाग हातामध्ये घेतला, टपाटपा गडागडा त्या हातातून रक्त पडायला लागलं आणि शारदामाईंच्या मुखातून उद्गार निघाले की जा नरेंद्रा, तुला आशीर्वाद देण्याची गरज नाही. का गरज नाही माई? बेटा तुला आशीर्वाद देण्याची गरज नाही. का गरज नाही? त्यावेळेस शारदामाई स्वामी विवेकानंदांना उत्तर देतात, बेटा तुला आशीर्वाद देण्याची गरज नाही, कारण जो माणूस धारदार पात्याचं दुःख स्वतःच्या हातात घेतो आणि मुठीचं सुख दुसऱ्याच्या हातात देतो, तोच खऱ्या अर्थानं धर्माचा प्रचार करतो. स्वतः दुःख सहन करण्याची तयारी आणि दुसऱ्याला सुख देण्याची कुवत ज्याच्यामध्ये असते तोच खऱ्या अर्थानं या देवदेश धर्माचा प्रचार करतो, असे स्वामी विवेकानंद. कोण छत्रपती शिवाजी महाराज, कोण गजानन महाराज, ज्यांचा आज आपण प्रकट दिवस साजरा करतोय. ज्या माणसाला लोकांनी खायला दिलं नाही, आज जर यदा कदाचित तुम्ही शेगाव संस्थानात गेलात तर आज रोज दहा ते वीस हजार लोक त्या संस्थानामध्ये पोट भरतायत, जेवण करतायत, रोजच्या पंक्ती उठतायत. ज्या माणसानं स्वतः उष्ट सेवन केलं त्याच्या दारामध्ये लोक लाखो करोडो लोक महिन्याला जेवतात. असे संत महात्मे असतात. स्वतः मात्र काही ठेवत नाही, पण दुसऱ्याला सुख दिल्याशिवाय ती माणसं मागे पुढे पाहत नाही. जगाच्या कल्याणात संतांच्या उभी होती देह कष्टविधी परोपकारे. कोण छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या प्रपंचाची राख रांगोळी केली, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र वाहिलं. आपण प्रत्येक जण म्हणतो राजे तुला जन्माला या, पण आमना घर नको शेजारणा घर. आई उपात कोण कोणी माग पडी. आपण म्हणतो शिवाजीराजे जन्माला आले पाहिजेत, संभाजीराजे जन्माला आले पाहिजेत, विवेकानंद जन्माला आले पाहिजेत, पण ते आमच्या घरी नको, शेजारच्याच्या घरी. ही आपली मानसिकता का झाली? कारण की शिवाजीराजे संभाजीराजे जर जन्माला आले तर ते स्वतःच्या संसारावर, कुटुंबावर तुळशीपत्र वाहतात, तिलांजली देतात. म्हणून आपल्याला शिवाजीराजे संभाजीराजे नको आहेत. कोण शिवाजीराजे, काय त्यांची अलौकिकता, काय त्यांचा बुद्धिप्रामाण्यवाद, काय त्यांची विचारांची उंची. छत्रपती शिवाजीराजांना जेवढे संस्कार दिले ते महासाहेब जिजाऊंनी, शहाजीराजांनी. महासाहेब जिजाऊंनी ज्ञानाचा ज्ञानामृत छत्रपती शिवाजीराजांना पाजलं तेव्हा शिवाजीराजांसारखा राजा निर्माण झाला. एक वेळेचा छोटासा प्रसंग, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं वय लहान होतं, खूप लहान होतं, शिवाजी महाराजांचं वय होतं नऊ दहा वर्षाचं. शिवाजी महाराज आपल्या बाल सवंगड्यांसोबत खेळत होते, बागडत होते आणि त्या वयामध्ये शिवाजीराजांच्या त्या परिसरामध्ये एक नाच गाण्याचा कार्यक्रम आला, एक लावणीचा कार्यक्रम आला आणि शिवाजीराजांच्या सोबत्याने शिवाजीराजांना सांगितलं की राजे, आपल्या परिसरामध्ये नाच गाण्याचा कार्यक्रम आहे आणि तो पाहण्यासाठी आपण सगळेजण जाणार आहोत, तुम्ही याल का? शिवाजीराजांचं वय नऊ दहा वर्षाचं, शिवाजीराजांनी परमिशन दिली, चालेल जाऊ आपण कार्यक्रम पाहण्यासाठी. सायंकाळची वेळ झाली, शिवाजीराजांचे सोबते आणि शिवाजीराजे त्यांच्या सवंगड्यांना घेऊन तो कार्यक्रम पाहण्यासाठी गेले.
ज्या वेळेस तो कार्यक्रम संपून शिवाजीराजे आणि त्यांची सवंगडी रात्री उशिरा घरी येतात, महासाहेब जिजाऊ सकाळ झाल्यानंतर शिवाजीराजांच्या महालामध्ये जातात. महालामध्ये शिवाजीराजे बाहेरून रात्री येतात, त्यावेळेस त्यांच्या महालामध्ये त्यांच्या पायाला चिटकलेली माती ज्यावेळेस जिजाऊ महासाहेब पाहतात, त्याच्या मनामध्ये संशय येतो की राजे उशिरा रात्री घरी आले, काहीतरी कारण असेल, काहीतरी निमित्त असेल. शिवबाराजांना जिजाऊ महासाहेब विचारतात की राजे रात्री अपरात्री कुठे गेला होतात? तेव्हा शिवाजी राजांनी जिजाऊ महासाहेबांना सांगितलं, महासाहेब आमच्या सवंगड्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सायंकाळी नाच गाण्याचा कार्यक्रम आहे, तो पाहण्यासाठी मी आणि आमचे सवंगडी तो कार्यक्रम पाहण्यासाठी गेलो होतो, लावणीचा कार्यक्रम पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. त्यावेळेस महासाहेब जिजाऊंनी शिवबाराजांचा कान पकडला आणि शिवबाराजांना सांगितलं, राजे तुम्हाला बाया नाचवणारा नाही तर बाया वाचवणारा राजा व्हायचा आहे. त्या दिवसापासून शिवाजीराजे आणि संभाजीराजे यांच्या दरबारात एकही बाई नाचली नाही, असा एकमेव राजा या महाराष्ट्राच्या मातीत घडला. की मुलगा काय असू शकतो हे तुमचे संस्कार आहेत. तुमचं जर वय पन्नास साठ वर्षापर्यंत झालं ना, लोक तुम्हाला विचारत नाही तुमची प्रॉपर्टी किती, तुमचं बँक बॅलन्स किती, तुम्ही कि-, तुमची किती संपत्ती आहे. तुमचं वय पन्नासच्या वर अधिक झालं ना तर लोक तुम्हाला दोनच प्रश्न विचारतात, तुम्ही कसे आहात आणि तुमची पोरं काय करतात, तुम्ही काय, तुम्ही कसे आहात, तुमची तब्येत कशी आणि तुमची पोरं काय करतात. आणि या दोघीही प्रश्नांची उत्तरं ठणठणीत द्यायची असतील ना तर आजपासून तुमच्या पोरांसाठी कमी संपत्ती कमवता आली तरी चालेल, पण आपल्या पोरांसाठी संस्कार द्या. आणि हे संस्काराचं व्यासपीठ ज्या छत्रपती शिवाजी महाराजांकडून, महाराष्ट्रातल्या साधू संतांकडून मिळालं, त्या सगळ्या साधू संतांच्या चरणावर मी नतमस्तक होतो आणि चिरंजीव कुशल किशोर पाटील याला उदंड आयुष्य लाभावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि इथं इथंच थांबतो. रामकृष्ण हरी.